नऊ लोकांची ग्रामपंचायत आहे, दोन याडपट होईना बाया घ्यावं लागत आहे. ये बाई, मग आता काय करते? तिला विचारलं सई <laughs> कुठे अंगठा टेको पण ये, मग आता काय करते? तुझ्याशिवाय कोठा पुरा होत नाही. हा? मग प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीत दोन याडपटका होईना बाया घ्यावं लागत आहे. मग प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीत दोन पोर घ्यायला काय हरकत आहे? असायलाच. ही जुनी मंडळी म्हणते त्यांना जमन का? तुम्ही काय सोन्याचा धूर काढला तर ते काढायचे. तुम्ही खिडक्या खाल्या ते चौकटी खातील, पण सगळे खाना. तुम्ही संडासाच्या खिडक्या ऐकले ते भांड भांडे ऐकतील, पण सगळे खाना. काही म्हणजे एकानं खायचं असं कसं झालं? हा, थोडं पोरांना नाही करू द्या ना. आपण पोरा एक वाक्य सांगा, पोरं एक एक वाक्य सांगा, तरुण एक शक्ती आहे, फक्त वापरून घेतली पाहिजे, काही करू शकते. शक्ती नाही आहे ती, शक्ती नाही. दहा पोरं येऊ द्या, पंधरा पोरं येऊ द्या, आता थोड्या वेळाने पंगत बसू द्या, पंधरा पोरं येऊ द्या, फक्त एक जणांना माईकवर सांगा शेवटच्या पंक्तीला बुंदी नाही, तीन टोकरे घेऊन पळातात. पण तुम्ही जर नुसतं तुमचीच लाल करायची म्हणले तर कसं जमले? जुन्या मंडळीनं थोडं सरकून घेतलं पाहिजे. आता करा तुम्ही. हा, दोनदा सरपंच केलं तर तुला तिसऱ्यांदा फॉर्म भरायची काय गरज आहे का? झाली ना, जिरली ना गावाची. तू बावळटपणा नुसता एकटाच लावून धरितो, म्हणजे मरायचंय का बाकीच्यांनी? का बाकी अक्कल नाही गावात कोणाला? तू एकटाच पंडित आहे का? काय बाकीचं गाव का काय शान खातं का काय? तू एकटा शान आहे. बावळटपणा दोनदा घेतला ना बोकांडी तुला गावानं, मग आता तिसऱ्यांदा काय? दुसऱ्याला नकोच का चान्स? बावळट नाही ते पार पंच्याहत्तरचं झालं तरी एकदा इच्छा आहे काय नदीवर निघा आता, काय इच्छा करतो? अरे उलट्या पोरांना बोलून घेऊन सांगितलं पाहिजे, हे पोरं मी दहा वर्ष सांभाळले, आता तुम्ही सांभाळा, मी तुमच्या मागं कधी बी आहे. पोरं तो फोटो लावतील ग्रामपंचायतीत, पण किडा एकदा होऊ द्या, काला होऊ द्या एकदा.